मित्र हो, आज आपण ड्रॉइंग ग्रेड परीक्षेचे प्रमाणपत्र कसे डाउनलोड करायचे हे पाहत आहोत. या ठिकाणी कला संचालनालय महाराष्ट्र राज्य मुंबई ह्या मी सर्च करून ओपन केलेलं आहे. यानंतर या ठिकाणी मला लॉग इन नावाचा ऑप्शन उजव्या बाजूला दिसत आहे, यावर क्लिक करीन. यानंतर या ठिकाणी शाळेचा युडायस नंबर आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे आणि या बटनला क्लोज करून आपल्या डाव्या बाजूला कोपऱ्यामध्ये रिझल्टमध्ये बल्क ड्रॉइंग सर्टिफिकेट अशा पद्धतीचं ऑप्शन आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. खाली शाळेचं नाव आणि परीक्षेचं येईल. त्या ठिकाणी उजव्या बाजूला हिरव्या रंगाचं जे टॅब आहे, गेट डाउनलोड लिस्ट अशा पद्धतीचं ऑप्शन येईल, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्या शाळेचं नाव, सर्टिफिकेट सगळं येईल. डाउनलोडच्या अशा बटनवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी जे डाउनलोडचं बटन दिसतं, यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली झीप फाईल डाउनलोड होत असलेलं दिसत दिसेल. यावर राईट क्लिक मारून शो इन फोल्डर या नावाचं ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. हे केल्यानंतर तुम्हाला फोल्डरमध्ये, डाउनलोडच्या फोल्डरमध्ये हे सगळ्या फायली झिपच्या स्वरूपात दिसतील. तर या झिप फाईलवर राईट क्लिक करून एक्स्ट्रॅक्ट here या नावाचं ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. हे दाबल्यानंतर थोड्याच वेळात एक्स्ट्रॅक्टिंगचं प्रोसेस सुरू होईल आणि सर्व फायली पी डी एफच्या स्वरूपात तुम्हाला या ठिकाणी दिसतील. अशा पद्धतीनं सर्व प्रमाणपत्र पी डी एफच्या स्वरूपात जे विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत तेवढ्यांचेच या ठिकाणी प्रमाणपत्र डाउनलोड होतील. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.